पण ब्रह्मदेवाने ह्या 10 ऋषीला निर्माण करून एक स्त्रीही निर्माण केली होती. तिचं नाव आहे संध्या. संध्याला निर्माण केल्यानंतर त्या ठिकाणी एक कामदेव सुद्धा निर्माण केला होता. कामदेव एवढा सुंदर होता, एवढा सुंदर होता की त्या कामदेवाकडे माणसाने पाहत राहावं एवढं अलौकिक सौंदर्य त्या कामदेवाच्या चेहऱ्यावर होतं. सुंदरता अशी होती, कामदेवाला पाहिलं की माणसाची नजर हटत नव्हती. सुंदर होता. ब्रह्मदेवानं कामदेवाला पाहिलं आणि त्या कामदेवाला 5 बाण दिले मायबाप. आणि स्वतःहून ब्रह्मदेव म्हणतात की हे कामदेव, तू सर्व सृष्टीला त्या ठिकाणी मोहून टाकशील. हा आशीर्वाद ब्रह्मदेवानं कामदेवाला दिला. परिणाम असा झाला मायबाप, मी थोडक्यात हे चरित्र तुम्हाला सांगतोय. ब्रह्मदेवानंच कामदेवाला आशीर्वाद दिला, हे वर दिले, पण परिणाम असा झाला की कामदेवाला वाटलं की हे जे 5 बाण मला दिले, खरं या 5 बाणाचा प्रभाव असेल का? ब्रह्मदेवाने वर तर मला दिलेत, आपण प्रयोग तरी करून पाहू. म्हणून त्या ठिकाणी मायबाप त्या कामदेवानं प्रयोग केला त्या 5 बाणाचा. परिणाम असा झाला की त्या 5 बाणाचा प्रभाव ब्रह्मदेवावरच झाला. ज्या ब्रह्मदेवानं आपल्या छायेपासून एक संध्या निर्माण केली होती मायबाप, एक स्त्री निर्माण केली होती, ती एवढी सुंदर होती, स्त्री एवढी सुंदर होती की त्या कामाच्या प्रभावाने ब्रह्मदेवाचं मन विचलित झालं त्या संध्येला पाहून. ती संध्या दुसरी कोणी नव्हती, ब्रह्मदेवाची मुलगी होती. पण तरीही कामाच्या प्रभावानं ब्रह्मदेवाचं मन आपल्या मुलीविषयी विचलित झालं मायबाप, विचलित झालं की आपल्या मुलीविषयी आपल्या मनामध्ये काहीतरी वेगळ्या भावना ब्रह्मदेवाच्या मनात निर्माण झाल्या, काम निर्माण झाला. हे दृश्य धर्माने पाहिलं, सगळ्यांनी पाहिलं की या पृथ्वी भूमंडलावर, या त्रिभुवनामध्ये हे पाप, ही चूक आतापर्यंत कोणी केली नाही आणि कोणी करूही शकत नाही.
धर्माने ब्रह्मदेवाला समजून काढली, हे ब्रह्मदेव, हे ब्रह्मदेव, काय करताय तुम्ही? अहो, जिच्याविषयी तुमच्या मनामध्ये जे कामवासना निर्माण झाली, पाहिलात का कोण आहे ती, कोण आहे? हे ब्रह्मदेव, अहो तुमची मुलगी आहे जिला तुम्ही जन्म घातलाय, सावध व्हा ब्रह्मदेव. असं म्हणल्यानंतर ब्रह्मदेव सावध झाले, पश्चाताप झाला मायबाप, दुःख निर्माण झालं. त्या कामाला सुद्धा ब्रह्मदेवानं शाप दिला, पण कामाचा दोष नव्हता, ब्रह्मदेवानं त्याला आशीर्वाद दिला होता की तुझे या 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 पाच बाणानं कोणी सुटणार नाही, हे जग ही सृष्टी कोणी सुटणार नाही. पण तो परिणाम ब्रह्मदेवावर झाला. इकडे भगवान शंकराची याचना केली मायबाप की हे महाघोर पाप आतापर्यंत कोणी केलं नाही, काय करावं? तर धर्मानं सुद्धा भगवान शंकराची याचना केली, प्रार्थना केली. भगवान शंकर तिथे आले. भगवान शंकराने ब्रह्मदेवाकडे पाहिलं आणि हसू लागले. काय ब्रह्मदेव, काय करताय? वय झालंय तुमचं, सृष्टीचे तुम्ही करता आहात, आणि आज ज्या ज्या मुलीला तुम्ही जन्म घातलाय त्या मुलीविषयी तुमच्या मनामध्ये हे भावना निर्माण झाल्या, काय करताय तुम्ही? हे महाघोर पाप आतापर्यंत ब्रह्मदेव कोणी केलं नाहीये, हे तुम्ही करताय. या सृष्टीमध्ये आतापर्यंत हे महान घोर पाप कोणी करू शकत नाहीये ब्रह्मदेव, कोणी करू शकत नाही. काय करताय तुम्ही, काय करताय? धर्मानं महादेवाला त्या ठिकाणी महादेव आल्यानंतर महादेव हसू लागले. हे ब्रह्मदेव, हे ब्रह्मदेव,
यथा माताच भगिनी भातृपत्नी तथा श्रुता एता कृदृष्ट्या दुष्टव्यान कदापि विपश्चिता.
हे ब्रह्मदेव, काय करतात? अहो वेदाचं अनुकरण करणार आहे तुम्ही, काय शिकावं तुमच्याकडून आम्ही, काय शिकावं? वृद्ध आहात तुम्ही, सृष्टी करता आहात तुम्ही, मानव निर्मिती तुम्ही केली आहे, आणि आज हे महाघोर पाप आपल्या स्वतःच्या मुलीवर त्या ठिकाणी कुदृष्टी तुमची केली आहे. हे ब्रह्मदेव, हे ब्रह्मदेव, हे बघा, चार व्यक्तीकडे माणसाने कधीच वाईट दृष्टीने पाहू नये. चार व्यक्तीकडे.
आज भगवान शंकर ब्रह्मदेवाला सांगतात, भोलेनाथ माझा महादेव, जगातल्या चार व्यक्तीकडे कधीही त्या ठिकाणी वाईट दृष्टीने पाहू नाहीये. हे चार व्यक्ती लक्षात ठेवा. कोणती आहे? यथा माता च भगिनी भातृपत्नी तथा श्रुता. आई, बहीण, वहिनी आणि मुलगी. मायबाप किती सांगितल्या? आई, बहीण, मुलगी आणि वहिनी. या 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 चार जणाकडे, या चार व्यक्तीकडे कधीही माणसाने वक्र दृष्टीने, वाईट दृष्टीने पाहू नाहीये. एक आई, बहीण, वहिनी, मुलगी. आज जसं आपण आईकडे पाहतो ज्या भावनेनं, त्याच भावनेनं बहिणीकडे पाहावं. ज्या भावनेनं आईकडे पाहतोय त्याच भावनेनं वहिनीकडे सुद्धा आईच्या दृष्टीनेच पाहावं. ज्या भावनेनं आपण आईसोबत राहतोय, जे आईच्या विषयी आपल्या मनात जे विचार आहेत, ते प्रेम आहे, तेच प्रेम आपल्या मुलीच्या मनात आपल्या मुलीविषयी सुद्धा पाहिजे. वहिनी सुद्धा आईच आहे, बहीण सुद्धा आईच आहे आणि मुलगी सुद्धा आईच आहे मायबाप. मुलीला सुद्धा बापाचं आई व्हावंच लागतं मायबाप. जसं आपली आई आपला सांभाळ करते ना, त्याचप्रमाणे मुलगी सुद्धा आईप्रमाणे सुद्धा बापाचा सांभाळ करत असते, सांभाळ करत असते. म्हणून हे शास्त्र सांगतंय, शिवमहापुराण सांगतंय, मुलगी सुद्धा आईच आहे, आईच आहे, वहिनी सुद्धा आईच आहे आणि आपली बहीण सुद्धा आपली आईच आहे मायबाप. याविषयी गोस्वामी तुलसीदासजींना सुद्धा फार सुंदर वर्णन केलं माता माऊली.
अनुज बंधु भगिनी सुतनारी, अनुज बंधु भगिनी सुतनारी, श्रीराम जय राम
जय जय राम, श्री राम जय राम जय राम.
सुनो सट कन्या समय चारी, सुनो सट कन्या समय चारी, श्री राम
जय राम
जय जय राम, श्री राम जय राम
जय राम.
ये नहीं कुदृष्टि बिलोकई जोई, ये नहीं कुदृष्टि बिलोकई जोई. श्री राम
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय राम.
जय जय ताहि बधे कछु पाप न होय, कछु पाप न होय, कछु पाप न होय, हे कछु पाप न होय, कछु पाप न होय, कछु पाप न होय. ताहि बधे कछु पाप न होय, ताहि बधे कछु पाप न होय. श्री राम जय राम जय जय
राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम
श्री राम.
हे गोस्वामी सुद्धा सांगतात, लक्षात ठेवा. अनुज बंधू भगिनी सुत नारी, सुनु सठ कन्या समये चारी. इनहि कुदृष्टी बिलोकहि जोई, ताही बधे कछु पाप न होय. मायबाप, अनुज, बंधू, हे गोस्वामीनंही त्या ठिकाणी आपलं उदाहरण दिलं की कधी आई, बहीण, वहिनी आणि मुलगी यांच्याकडे कधी वक्रदृष्टीने पाहू नये, लक्षात ठेवा. गोस्वामी सुद्धा असं म्हणतात, हे जे पाप ज्याच्याकडून होतात ना त्या व्यक्तीचा, हे जे पाप आहे जो आपल्या आईकडं, बहिणीकडं, वहिनीकडे आणि मुलगीकडे जो वक्रदृष्टीने पाहत असेल ना, तो जर समोर आला आणि त्याचा वधही केला, तुकडे तुकडेही केले, त्याला जर तात्काळ शिक्षाही दिली तर त्या ठिकाणी पाप लागत नाही.
पाप लागत नाही. आणि हाच जो न्याय आहे मायबाप, हा न्याय प्रभू रामचंद्रानं वालीला सांगितला होता. कारण वालीनं काय केलं होतं? कोणाची बायको ठेवून घेतली होती महालामध्ये? हा, सुग्रीवाची बायको. वालीची कोण होती ती? म्हणजे वहिनी, भाऊजाई म्हणजे वहिनी होती. आणि शास्त्र म्हणतं कधी वहिनीकडं कुदृष्टीकडं पाहू नये. आणि आज वालीने तेच केलं मायबाप. आपल्या वहिनीला त्या ठिकाणी सुग्रीवाला काढून दिलं आणि वहिनीला ठेवून घेतलं होतं मायबाप त्या महालामध्ये. आज प्रभू रामचंद्रानं सुद्धा हा न्याय वालीला मारल्यानंतर सांगितला होता, हे वाली, ज्यावेळेस वालीच्या हृदयामध्ये बाण रुतला होता मायबाप, रक्ताच्या थरड्यात वाली पडला होता आणि त्या वालीनं प्रभू रामचंद्राकडे पाहावं, डोळ्यातून अश्रू होते, रडत होता आणि सांगत होता, वाली बोलत होता, हे राम, माझ्या समोरासमोर जर तुम्ही आला असताना मला विचारून माझ्यासोबत युद्ध केलं असतं, मला काही नसतं वाटलं. पण लपून छपून मला का मारलं? मी का गुन्हा केला होता तुमचा? माझं वैर त्या ठिकाणी माझ्या भावाशी होतं, तुमचा काय गुन्हा केला होता? आज त्या ठिकाणी आड लपून त्या ठिकाणी मला बाण का तुम्ही मारला? हे अधर्माने मला का तुम्ही मारलंय? समोरासमोर जर तुम्ही माझ्या असताना तुम्ही बाण मारलं असतं तर मला काही नसतं वाटलं. मी तुमचा ते शस्त्र, ते अस्त्र मी माझ्या छातीत त्या ठिकाणी झेललं असतं. पण आज माघारी त्या ठिकाणी मागून तुम्ही मला बाण मारला, काय चुकलं होतं मला सांगा ना. हा अधर्म तुम्ही का केलाय? तुम्ही शास्त्र जाणताय, युद्ध जाणताय आणि शिवाय तुम्ही रघुकुलाचे त्या ठिकाणी सुपुत्र आहात. रघुकुल ती काय, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाई पर वचन न जाई. रघुकुलातील माणसं त्या ठिकाणी कधी असा अत्याचार करत नाहीये. त्याच कुलातील वंशातील तुम्ही सूर्यवंशातील राम आहात, दशरथाचे पुत्र तुम्ही तेच आहात ना. हा अपराध तुम्ही का केला याचा उत्तर मला पाहिजे. कोण म्हणत होतं? वाली वाली. प्रभू रामचंद्र नुसतं सारखं त्या वालीकडे पाहतात. वाली बोलतोय, देव बोलत नाहीये.
प्रभू रामचंद्रानं वालीकडे पाहिलं, वालीचं बोलणं शांत झालं. सांगा का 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 मला तुम्ही मारलंय, कशामुळे मारलंय, का गुन्हा होता, काय पाप मी केलंय? तर प्रभू रामचंद्रानं त्या ठिकाणी हा न्याय सांगितला, हे वाली की अनुज बंधू भगिनी सुत नारी सुनु सटकन्या सब ए चारी वाली, आई बहीण वहिनी आणि मुलगी याच्याकडे जो वक्रदृष्टीने पाहतोय ना, अरे त्याचा वधही केला तर पाप लागत नाही. आणि तेच पाप वाली तू केलंस, तू केलंस, तू केलंस. अरे आई समान असणारी वहिनी तुझी आई समान, काय केलंस तू? तिला महालामध्ये त्या ठिकाणी कोंडून ठेवलंस, आई समान आहे. आणि जो हे पाप करतो ना वाली, त्याला विचारायचं नाही आहे की तुझा वध करू म्हणून, त्याला विचारायचं नाही आहे. त्याची हत्या केली तरी त्या ठिकाणी पाप लागत नाहीये वाली, पाप लागत नाही, नाही पाप लागत. महाराज हे जे पुरावे आहेत ना, मी तुम्हाला शिवपुराणानेही पुरावा दिलेला सांगितला, गोस्वामी तुळशीदास महाराजांनीही पुरावा दिलेला सांगितला, आणि आता श्रीमद भागवतानेही पुरावा दिलेला आहे.
मात्रा स्वस्त्रा दुहित्रा वा निर्विविक्तासनो भवेत, बलवान इंद्रियो ग्रामो विद्वासमपि कर्षति.
हे अनेकांनी पुरावे दिलेत. हे कोण कोणाला सांगतंय? ब्रह्म भगवान महादेव विश्व ब्रह्मदेवाला सांगतात, हे ब्रह्मदेव, हे ब्रह्मदेव, अरे इंद्रिय एवढे बलवान आहे ना, एवढे बलवान आहे की भल्या भल्यांना नाही सोडलं त्या इंद्रियाने, नाही सोडलं. ह्या इंद्रियाने कोणाला सोडलं नाही. किंबहुना असं शास्त्र सांगतं की या इंद्रियानं विद्वानाला सुद्धा सोडलं.